नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, विदर्भ व मराठवाड्यातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार सव्वीस सत्तावीस या तीन वर्षाच्या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन राबविण्यास याद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तथापि दोन वर्षानंतर प्रकल्पाच्या फलश्रुतीबाबत आढावा घेऊन सन दोन हजार सव्वीस ते सत्तावीसमध्ये प्रकल्प राबविण्याबाबत विभागाच्या स्तरावर निर्णय घेण्यात येईल. विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत खालीलप्रमाणे नऊ घटक व भौतिक उद्दिष्ट यांचा तपशील दिला आहे. त्यामध्ये पहिला प्रकल्प अंतर्गत घटक आहे उच्च दूध उत्पादन क्षमता असलेला दुधाळ गाय म्हशी म्हशींचे शेतकरी पशुपालक यांना वाटप. याचा भौतिक लक्ष आहे तेरा हजार चारशे. याचा लाभार्थी हिस्सा आहे पन्नास टक्के व राज्याचा हिस्सा आहे पन्नास टक्के. यानंतर दुसरा टप्पा दुसरा घटक म्हणजे उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या काडवणींचे शेतकऱ्यांना वाटप. या याचा भौतिक लक्ष आहे एक हजार. याचा लाभार्थी हिस्सा आहे पंचवीस टक्के व राज्य हिस्सा आहे पंच्याहत्तर टक्के. यानंतर तिसरा घटक पशु प्रजनन पूरक खाद्य, त्यालाच फर्टिलिटी फीड असं म्हणतात. याचा पुराव पुरवठा तीस हजार मेट्रिक टन एवढा आहे. याचे भौतिक लक्ष आहे एक लाख गाई म्हशी. याचा लाभार्थी हिस्सा आहे पंच्याहत्तर टक्के व राज्य हिस्सा आहे पंचवीस टक्के. दुधातील फॅट व एस एन एफ वर्धक खाद्य परिकांचा पुरवठा, याचा भौतिक लक्ष आहे तेहतीस हजार गाई म्हशी व याचा लाभार्थी हिस्सा पंच्याहत्तर टक्के व राज्य हिस्सा पंचवीस टक्के होणार आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.